नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुनश्च एकदा आमच्या Super Master या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा पेपर क्रमांक 1 मध्ये गणित या विषयात कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि ते प्रश्न आपल्याला कमीत कमी वेळामध्ये कसे सोडवता येतील ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण प्रश्न सविस्तरपणे पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदा जर व्हिडिओला बघत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जे असलेलं बेल आयकॉनचे बटन आहे त्याला देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून TET संदर्भातल्या कोणत्याही महत्त्वपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला सर्वात आधी मिळत जाईल. तर मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये कोणते प्रश्न विचारतात ते मी तुम्हाला यामध्ये कसे टॅकल करायचे आहेत, कशा पद्धतीने सोडवायचे आहे ते अगदी सोप्या भाषेत सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. यामध्ये बघा, तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे 13 ते 88 या संख्यांमधील समसंख्या आणि विषमसंख्या यांच्या बेरजेतील फरक किती. ठीक आहे, मग समसंख्या आणि विषमसंख्या यांच्या बेरजेतील फरक अशा प्रकारचा जर प्रश्न आला तर तो प्रश्न कसा सोडवायचा. बघा, आता तुमच्याजवळ संख्या किती, 13 पासून ते कितीपर्यंत, 88 पर्यंत, बरोबर ना. मग 13 पासून 88 पर्यंत बघा, सर्वात लहान संख्या जी दिली आहे ही 13 आहे, ही विषम संख्या आहे आणि ही सम म्हणजे एक विषम एक सम, एक विषम एक सम, सम विषम सम विषम अशा संख्या येतील. म्हणून या ठिकाणी करायचं काय आहे तर सर्वात आधी आपल्याला 13 पासून 88 पर्यंत किती संख्या होतील, तर 13च्या आधी किती संख्या सुटलेल्या आहेत, 13च्या मागे किती संख्या सुटल्या आहेत, 12 संख्या सुटलेल्या आहेत. म्हणून काय करायचं आहे आपल्याला या 88 मधून 12 वजा करायचे आहेत. आता 88 मधून 12 वजा केले तर राहिले किती, 76. ठीक आहे, 76 आपल्याजवळ राहिले म्हणजे एकूण संख्या किती आहे, एकूण संख्या किती आहेत तर 76 आहेत. मग आता उत्तर 76 आहे का, नाही, पण एक सम एक विषम म्हणजे पहिल्या विषम संख्येपेक्षा दुसरी समसंख्या एकने मोठी, तिसरीपेक्षा चौथी मोठी, पाचवीपेक्षा सहावी मोठी, म्हणजे प्रत्येक संख्येपेक्षा एक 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 एकने पुढची संख्या मोठी असेल, म्हणजे विषम संख्येपेक्षा समसंख्या मोठी असेल. म्हणून काय करायचं आहे तर या 76ला आपल्याला 2 ने भागायचं आहे, म्हणजे बे एक बे, बे सक सॉरी बे तिरी सहा, एक उरला म्हणजे 16 झाले आणि बे आठी 16. तर मित्रांनो 13 ते 88 या संख्यामधील सम आणि विषम संख्या यांच्या बेरजेतील फरक किती आहे तर 38 आहे. पर्याय क्रमांक अ मध्ये त्याचं उत्तर आहे. अगदी अचूक उत्तर आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे, किती तर 38. पुढचा प्रश्न बघूया. बघा, स्वराजचा 7वा वाढदिवस 13 डिसेंबर 2014ला शनिवारी झाला. ठीक आहे, स्वराजचा 7वा वाढदिवस 13 डिसेंबर 2014ला शनिवारी झाला आहे, तर त्याच्या जन्मदिवसाचा वार कोणता आहे? मग त्याचा वाढदिवस दिला आहे आणि तो कोणत्या वारी जन्माला आला होता ते विचारलं आहे. तर मित्रांनो बघा, 7वा वाढदिवस म्हणत आहे, 7वा वाढदिवस म्हणत आहे म्हणून काय होईल, तर 7 वर्षांना मागे, बरोबर ना, म्हणजे 7 वर्षाच्या पूर्वी त्याचा जन्म झालेला असेल. आता 7 वर्षाच्या पूर्वी जन्म झाला म्हणजेच काय झालं, तर बघा 2014 वजा 7 केला तर किती होतील, 2007ला त्याचा जन्म झाला आहे, 2007ला त्याचा जन्माचा वर्ष आहे, जन्म वर्ष, बरोबर ना. मग आता 2007ला त्याचा जन्म झालेला आहे. मग आता यामध्ये काय, तर तीच तारीख प्रत्येक वर्षी एक एक वारा म्हणजे पुढच्या वर्षी एक वाराने समोर जाते, बरोबर ना, एक वर्षाने एक वाराने समोर जात असते. म्हणून काय आहे तर बघा या ठिकाणी 7 वर्ष झाले. मग आता आपल्याला किती वर्ष, तर 7 वर्ष, म्हणून हे 7 जसेच्या तसे लिहा. त्याच्यानंतर 2007 पासून तर 2014 पर्यंत किती वेळा लीप वर्ष आलेले आहेत. लीप वर्ष म्हणजे ज्या वर्षात फेब्रुवारी महिना 29 दिवसाचा असतो त्याला लीप वर्ष म्हणतो आपण. मग लीप वर्ष किती आले आहेत, तर मित्रांनो लीप वर्ष आलेला आहे 2008 आणि 2012, म्हणजे हे 2 लीप वर्ष आहेत, म्हणून याचे हे 2 प्लस करा या ठिकाणी किती झाले, 9 झाले. मग आता तोच वार आठवड्यातून किती वेळा येतो, तर 7 वेळा येतो, म्हणून ह्या 9 भागीला 7 केलं, 9 भागीला 7 म्हणजे किती बाकी, तर 2 बाकी. मग 2 बाकी आहेत. आता महत्वाचं आहे ते समोर जायचं की मागे जायचं. लक्षात घ्या, 2014चा दिवस दिलेला आहे आणि आपल्याला मागचा विचारलेला आहे 2007चा, म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर 2 दिवस बाकी म्हणून 2 वार मागे जावं लागेल. कोणाच्या, तर ह्या शनिवारच्या. शनिवारच्या एक दिवस मागे गेला तर शुक्रवार मिळते आणि शनिवारच्या 2 वार मागे गेला तर तुम्हाला गुरुवार मिळते. काय मिळते, गुरुवार. ठीक आहे, मग गुरुवार मिळते. मग पर्यायात कुठं आहे, तर पर्यायामध्ये पर्याय क्रमांक 1 दिलेला आहे, डायरेक्ट तुमचा गुरुवार. ही झाली उत्तर. पुढचा प्रश्न पाहून घेऊया कसा आहे. तर बघा पुढचा प्रश्न आहे, 12 वस्तूंची विक्री किंमत 15 वस्तूंच्या खरेदी किमती एवढी आहे, तर या व्यवहारातील नफा किंवा तोटा सांगा. आणि पर्याय दिलेले आहेत अ 25% नफा, 20% नफा, 25% तोटा, 20% तोटा. तर आता यामध्ये हा प्रश्न कसा सोडवायचा आहे बघा, लक्षात घ्या.
12 वस्तूंची विक्री किंमत किती? 15 वस्तूंच्या खरेदी किमती एवढी आहे. मग आता मला सांगा, त्या व्यक्तीनं किती वस्तू घेऊन आणल्या? 15 वस्तू खरेदी केल्या किंवा 15 वस्तू विकत घेतलेल्या आहेत, परंतु 12 वस्तू विकल्यामुळे त्याचे पैसे निघाले आहेत, बरोबर ना? मग त्याला 12 वस्तूंवर किती रुपये, किती वस्तू या ठिकाणी उरत आहेत किंवा किती वस्तूचा फायदा होत आहे? तर 3 वस्तू, बरोबर ना? मग यामध्ये 12 वस्तू विकल्या तरी 15 वस्तूंच्या खरेदी एवढे पैसे त्याला मिळाले, म्हणून कितीचा फायदा झाला आहे? 3 वस्तूंचा फायदा झाला. म्हणूनच या ठिकाणी काय होईल, तर 12वर जर 3 असेल तर 100वर x. ठीक आहे, मग आपण याचा तिरपा गुणाकार करून घेऊया. एक्सचा जोडीदार 12 हा भागाकार जाईल. पहा, 100 गुणिला 3 म्हणजे काय होईल या ठिकाणी 100 गुणिला 3 भागीला 12. ठीक आहे, मग 3 1 3, 3 चौ 12, 4 1 4, 25 चौ 100, म्हणजे काय होईल तर 25% नफा होईल. का बरं? तर त्याच्याकडे 3 वस्तू वाचत आहेत, म्हणून या ठिकाणी होईल 25% नफा, पर्याय क्रमांक 1. ठीक आहे, 25% नफा. पुढचा प्रश्न काय आहे? तर पुढचा प्रश्न आहे, दोन संख्यांच्या बेरजेचा वर्ग 3969 असून त्या दोन संख्यांचा गुणाकार 972 आहे, तर त्या संख्यांमधील फरक किती? पहा, अगदी सोपा प्रश्न आहे, पण आपल्याला सोडवताना खूप कठीण जातो. बघा, करायचं काय आहे, बेरजेचा वर्ग दिलेला आहे आणि या ठिकाणी गुणाकार दिलेला आहे, बरोबर ना? मग आता आपल्याला पर्याय दिलेले आहेत 9, 36, 69 आणि 99. मग आता लक्ष द्या इकडे, मग करायचं काय तर लक्ष द्या. <clears throat> पहा, या ठिकाणी 3969 ला 972 ने भागून टाकायचे. ठीक आहे, मग आता यांना भाग देताना आपल्याला अडचण जाते, म्हणून या ठिकाणी काय करायचे आपल्याला तर कसोटी लावता येईल, बरोबर आहे. मग कसोटी लावता येईल तर अशा वेळी काय होईल, मग या ठिकाणी बघा 9 1 9, 9 0 आणि 9 8 72, 108 आले. त्यानंतर काय तर 9 चौ 36, पुन्हा 3 बाकी, 9 चौ 36 आणि 9 1 9. चला मग आता पहा या ठिकाणी 108 ने आपण सरळ याला भाग देऊ शकतो. मग 108 ने जर भाग दिला तर काय होईल, <clears throat> 108 1 100 चौ 400 आणि 8 चौ 32, म्हणजे काय होईल तर या ठिकाणी 1 आणि 8 चौ 32 म्हणजे 432चा भाग गेला, बाकी किती उरला तर 11तून 2 गेले 9 राहिले, 0 आणि 0, किती आले उत्तर? 9. अशा प्रकारे तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा आहे. बघा काय करायचं आहे आपल्याला, वरच्या संख्येला खालच्या संख्येने भाग द्यायचा आणि जी बाकी उरेल ती असेल या दोन संख्यांमधील फरक असेल, म्हणजे फरक कितीचा आहे तर 9चा. या ठिकाणी सुद्धा पर्याय क्रमांक 1 आहे 9. अशा प्रकारे तुम्हाला हा टॉपिक, या टॉपिकवरचा जर प्रश्न आला तर तुम्हाला सोडवता येईल. पुढचा प्रश्न पाहून घेऊ. तर बघा नंतरचा प्रश्न आहे, 92 ही संख्या 83 वेळा लिहून गुणाकार केल्यास एकक स्थानी कोणता अंक येईल? मित्रांनो हा घातांकी संख्या आहे, म्हणजे 92 ही संख्या 93 वेळा, म्हणजे याचा अर्थ होतो 92चा पॉवर 83 या संख्येच्या एकक स्थानी कोणता अंक येईल? तर अशा वेळी करायचं काय असते, सर्वात आधी लक्ष द्या. बघा हे ते 2 आहेत बरोबर ना, याचा गुणाकार करायचा असतो आपल्याला फक्त एकक स्थानच्या अंकाचा, पण किती वेळा लिहायचा आहे? 83 वेळा. तर आता करायचं काय आहे, ह्या 83ला म्हणजे जो किती वेळा आहे म्हणजे पॉवर आहे ना 83 किंवा घातांक 83 आहे, या 83ला 4ने भागायचं. कितीने भागायचं? कंपल्सरी कोणतीही संख्या असो त्याला 4ने भागून टाकायचं. कोणाला? तर त्याच्या घातांकाला, म्हणजे जितक्या वेळा गुणाकार आहे त्या किती वेळाला त्याला 4ने भागून टाकायचं. मग आता बघा यामध्ये काय होईल, तर 4 1 4, 4 दुने 8 0, म्हणजे बाकी किती उरला बाकी, तर 3 बाकी उरत आहे. ठीक आहे, 3 बाकी उरत आहे. लक्ष द्या किती बाकी राहिली आहे आपल्याजवळ, 3 बाकी. मग आता करायचं काय आहे, तर हा जो पायामधील एकक स्थानचा अंक आहे, पायामधील एकक स्थानचा जो अंक आहे त्याचा करायचा 3 वेळा गुणाकार. मग आता कोणता अंक आहे, तर 2, म्हणजे 2 गुणिला 2 गुणिला 2, किती वेळा गुणाकार? 3 वेळा गुणाकार. का बरं? 3 बाकी उरत आहे म्हणून. ठीक आहे, ह्या घातांकामधून 3 बाकी उरत आहे म्हणजे 83 वेळामधून 3 बाकी उरत आहे म्हणून काय करायचा, 3 वेळा गुणाकार. 1 बाकी उरत असेल तर 1 वेळ गुणाकार करा, 2 बाकी उरत असेल तर 2 वेळ गुणाकार करा, 3 बाकी उरत असेल तर 3 वेळ गुणाकार करायचा आहे. आणि जर बाकी उरत नसेल, 4ने निशेष भाग जात असेल तर त्याला 4 वेळ गुणाकार करायचं आहे आपल्याला. ठीक आहे, चला मग काय होईल, तर 2 गुणिला 2 गुणिला 2 म्हणजे बे दुने 4 आणि 4 दुने 8. बघा पर्याय क्रमांक ब मध्ये उत्तर आहे तुमचं 8. ठीक आहे, म्हणजेच 92 ही संख्या 83 वेळा लिहून गुणाकार केल्यास एकक स्थानी कोणता अंक येत असेल तर तो आहे 8. ठीक आहे, कोणता येईल? 8 येईल. पुढचा प्रश्न बघूया, खालील पर्यायापैकी कोणती संख्या 36 ने विभाज्य नाही? हे सगळे प्रश्न बेसिक वरचे आहेत मित्रांनो.
बघा, मी तुम्हाला यापूर्वी जी पुस्तक सांगितले आहे त्या पुस्तकामध्ये अगदी सविस्तरपणे तुम्हाला पाहायला मिळतील आणि आमच्या व्हिडिओवर सुद्धा तुम्हाला डिटेल्स बघायला मिळेल. तर पहा, 36 ने विभाज्य नाही म्हणजे खालीलपैकी कोणत्या संख्येला 36 ने भाग जात नाही अशा प्रकारचा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. मग अशा वेळी काय करायचं आहे, आपल्याला परफेक्ट 36चा पाढा येत नाही, मग आपण काय करायचं असते, त्या चारही संख्येला आपल्याला कसोटी लावायची असतो, विभाज्यतेच्या कसोट्या. मग 36 ही स्वतंत्र संख्या आहे का? नाही. तर 36चे जवळजवळचे दोन अवयव कोणते कोणते आहेत, तर 9 गुणिला 4, 9 आणि 4 जर असतील तर 9 आणि 4 मिळून काय बनते, 36 बनते. मग 9ची कसोटी लागल्या पाहिजे आणि 4चीही कसोटी लागल्या पाहिजे. मग 9ची कसोटी का आहे, तर दिलेल्या संख्येतील सर्व अंकांची बेरीज 9च्या पाड्यात पाहिजे. दिलेल्या संख्येतील सर्व अंकांची बेरीज 9च्या पाड्यात पाहिजे. आणि 4ची कसोटी काय आहे, तर मित्रांनो दिलेल्या संख्येतील शेवटच्या दोन अंकाला 4ने निश्चित भाग जावा किंवा शेवटी 2 शून्य असावे. मग 2 शून्य तर कुठंच नाही आहे, 4ने भाग जाते का बघूया. ह्या 0 4ला ह्या 4ने भाग जाते का? जाते. 16ला 4ने भाग जाते का? जाते. 56ला 4ने भाग जाते. 44लाही 4ने भाग जाते. मग आता या ठिकाणी 4चा नियम लागत आहे. आता बघूया 9चा नियम लागते का, ठीक आहे, किंवा 9ची कसोटी या ठिकाणी बसते का. मग आता बेरजी संख्येतील अंकांची बेरीज किती पाहिजे, 9च्या पाड्यात पाहिजे. मग 7 आणि 7 किती, 14, 14 आणि 4 18, 18 म्हणजे ही बेरीज 9च्या पाड्यात आहे, म्हणजे हिला 4 9ने भाग जाते, म्हणजे 4 आणि 9 दोन्ही संख्येने भाग जाते, म्हणजे 36ने भाग जाते. पुढचा आहे 6 अधिक 1 7 आणि 1 8 आणि 1 9 यांची बेरीज सुद्धा 9 येते, म्हणजे 9च्या पाड्यात आहे, म्हणजेच 9 गुणिला 4 36ने भाग, हिलाही 36ने भाग जाते. आपल्याला विभाज्य नाही म्हणजे भाग जात नाही अशी संख्या पाहायची आहे. मग 9 आणि 7 किती तर 16, 16 आणि 5 किती तर 21, 21 आणि 6 किती तर 27, 27ला सुद्धा 9ने भाग जाते, म्हणजे याची बेरीज 27 येते, 27ही 9च्या पाड्यात येत आहे, म्हणजे याही संख्येला भाग जाते, 36ने ह्याही संख्येला भाग जाते. आता राहिलेली संख्या आहे 4. तर मित्रांनो ह्या तिन्ही संख्येला भाग जाते, तर चौथी संख्या जी आहे तिला तुम्ही बिनधास्त त्याचं उत्तर म्हणून तुम्ही त्याला मारू शकता. पण पाहूया आपण, बघा 9 अधिक 9 किती तर 18, 18 आणि 4 किती तर 22, 22 आणि 4 किती तर 26 होते, म्हणजे याची बेरीज किती आहे 26, म्हणजे या संख्येला 9ने भाग जात नाही, म्हणजे 36ने भाग जाणार नाही, 4ने जात असेल पण 36ने भाग जाणार नाही, म्हणून पर्याय क्रमांक ड मध्ये याचं उत्तर असेल.
की खालीलपैकी कोणत्या संख्येला 36ने विभाज्य नाही किंवा 36ने भाग जात नाही? तर 9944 या संख्येला 36ने भाग जात नाही. मित्रांनो, अपेक्षा करतो की मी ते तुम्हाला जे प्रश्न सांगितले आहेत ते तुम्हाला नक्कीच समजले असतील आणि याचा फायदा तुम्हाला येणाऱ्या शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये नक्की होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या D.Ed B.Ed धारक मित्रांना जे की CTET किंवा TETची परीक्षेची तयारी करत आहेत त्या सर्वांना या व्हिडिओची लिंक पाठवायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.